ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात विद्युत शॉक लागून एकाचा मृत्यू. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर जवळ असणाऱ्या एका वीटभट्टीवर कर्नाटकातील वीटभट्टी मजूर संजू लक्ष्मण शेंगुशी, राहणार मुळगाव, कर्नाटक राज्यातील शेंगुशी, जिल्हा विजयापूर हा विद्युत शॉक लागल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाला. याची वर्दी कुरुंदवाड पोलिसात बसू शिवानंद मादर, राहणार मूळगाव, कर्नाटकातील शेंगुशी, सध्या राहणार राघवेंद्र चित्रमंदिर कुरुंदवाड यांनी पोलिसात दिली आहे. कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर लगत असणाऱ्या वीट भट्टीवर कर्नाटकातील अनेक कुटुंब वीट भट्टीवर काम करत असून याच ठिकाणी अनेक कुटुंबे वास्तव्यास आहेत. रविवारी 12 मे रोजी सकाळी राघवेंद्र चित्रमंदिर या ठिकाणी असलेल्या वीट भट्टीवर काम करणाऱ्या संजू लक्ष्मण शेंगुशी हा वास्तव्यास आहे. सकाळी आंघोळ करून आल्यानंतर घरातील इलेक्ट्रिक बोर्डाचे बटन चालू करत असताना विद्युत शॉक लागून मृत्यू झाला. येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेला असता उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कराडे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.